नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रतीक सूर्यकांत पागडे. तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आपल्या एखाद्या फोटोचा वापर करून तसेच विविध इफेक्ट्स आणि म्युझिकचा वापर करून एकदम अट्रॅक्टिव्ह अशी इन्स्टाग्राम reel कशी बनवायची ते शिकणार आहोत. मित्रांनो, मी तुम्हाला येथे एक विनंती करतो की तुम्ही आपल्या ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. तसेच तुम्ही जर आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि व्ही एन एडिटर नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, जेणेकरून आपण उत्कृष्टरित्या येथे एका फोटोपासून रील बनवू शकतो. त्याकरिता मी इथे व्ही एन व्हिडिओ एडिटर असं टाकत आहे आणि सर्चवर क्लिक करत आहे. सर्चवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की V N V N video editor हे दुसऱ्या क्रमांकाचं ऑप्शन आलेलं आहे. ते ते तुम्हाला येथे इन्स्टॉलचं ऑप्शन पाहायला मिळेल. त्यावर क्लिक करून तुम्हाला येथे हा जो ॲप आहे तो इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. मी ऑलरेडी हा ॲप इन्स्टॉल केलेला आहे म्हणून येथे ओपनचं ऑप्शन आलेलं आहे. आता मित्रांनो, मी येथे व्ही एन व्हिडिओ एडिटरचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. व्ही एन फोटो एडिटरचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला येथे तुम्ही जर नवीन जर ॲप्लिकेशन ओपन केलेलं असेल तर कधी कधी तुम्हाला इथे डायरेक्टली न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. किंवा आता उजव्या बाजूला खालती जे अधिकचं चिन्ह दिसत आहे त्यावर मी येथे क्लिक करत आहे. त्यानंतर तुम्हाला येथे न्यू प्रोजेक्ट असं ऑप्शन पाहायला मिळत आहे, त्यावर मी येथे क्लिक करत आहे. त्यानंतर व्हिडिओ बेस्ड आपण हे सिलेक्ट केलेलं आहे, ते बाय डिफॉल्ट तसंच ठेवायचं आहे आणि येथे सेव्हच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की विविध ऑप्शन्स आहेत, तर त्यापैकी आपल्याला येथे ऑलवर क्लिक करू शकतो किंवा व्हिडिओवर आपल्याला फोटो घ्यायचा आहे, त्यामुळे सध्या आपण येथे फोटोवर क्लिक करत आहे. त्यानंतर तुम्हाला येथे डाव्या बाजूला वरती जे ऑलचं ऑप्शन दिसत आहे त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमचा येथे जो पण फोल्डर असेल, ज्या पण फोल्डरमधून तुम्हाला येथे तुमचा फोटो सिलेक्ट करायचा असेल त्या फोल्डरमध्ये तुम्हाला येथे फोल्डरवर क्लिक करायचं आहे. त्या फोल्डरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो पण फोटो, ज्या पण फोटोपासून येथे रील बनवायची आहे तो एक फोटो येथे आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, खाली जे नेक्स्ट ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे विविध ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. त्या ऑप्शनचा वापर करून आपण कशा प्रकारे येथे एका फोटोपासून विविध इफेक्ट्स आणि म्युझिक वापरून रील बनवू शकतो ते आपण आता पाहूया.
मित्रांनो, आता येथे सर्वप्रथम आपल्याला जी आपली जी व्हिडिओची जी साईज आहे म्हणजे स्क्रीन आहे ती आपल्याला सिलेक्ट करायची आहे. आता वरती तुम्ही मध्यभागी जे ऑप्शन पाहत आहात ओरिजिनल, त्यावर येथे आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इंस्टाग्रामची नाईन is to sixteen ही जी रील्सची जी लेंथ असते फोटो रील्स बनवण्याची, त्यावर स्क्रीन असते, त्यावर आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर येथे टिकमार्कच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की आपला फोटो तेथे सेट झालेला आहे. तो आता मी जरा इथे ॲडजस्ट करतो. त्याकरिता आपल्याला असं त्या फोटोवर क्लिक करायचं आहे. फोटोवर क्लिक केल्यानंतर त्याला असं कमी जास्त करायचं आहे आपल्या बोटाने, आपण जसं झूम इन झूम आउट करतो त्यानुसार. आता मी सध्या एवढा इथे फोटो ठेवत आहे. तुम्ही जसं ओरिजिनल आलेला होता तसं देखील ठेवू शकता किंवा त्याला इथे अशा, अशा प्रकारे ॲडजस्ट करू शकता. एवढं झाल्यानंतर तुम्हाला आता खाली जो हा आपला फोटो आहे तो आपण इथे तुम्ही पाहू शकता की किती सगळ्यात लास्टला तुम्ही पाहू शकता हा ही ब्लॅक स्क्रीन आलेली आहे, त्यावर क्लिक करून आपल्याला ती सध्या डिलीट करायची आहे. त्यानंतर हा जो आहे तो तीन सेकंदाचा आहे, तुम्ही इथे पाहू शकता फोटो, ते आपल्याला लेंथ वाढवायची आहे. ती वाढवून आपण येथे आता सध्या अकरा सेकंद करूया. तुम्ही इथे पाहू शकता की मी इथे जी आहे ती अकरा सेकंदाची येथे व्हिडिओ येथे आता रील बनवणार आहे. एवढं झाल्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, आता ह्या फोटोला आपण जे एक एक सेकंद जे ऑप्शन आहे त्यामध्ये इथे स्प्लिट करायचं आहे. स्प्लिट करण्यासाठी आपल्याला फोटोवर असं त्या आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्या एक सेकंदवर खाली घेऊन जायचं आहे. त्यानंतर इथे कट टू स्प्लिटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा पुढे जाऊन दोन सेकंद त्याच्या इकडे मी गेलेलो आहे आणि स्प्लिट करत आहे. पुन्हा मी तीन सेकंदावर जात आहे आणि स्प्लिट करत आहे. तुम्ही इथे पाहू शकता की सगळे पूर्ण सगळा फोटो आपण एक एक सेकंदामध्ये इथे स्प्लिट करून घेतलेला आहे. मित्रांनो, आपल्या फोटोमध्ये म्हणजे व्हिडिओमध्ये इथे इफेक्ट टाकण्यासाठी आपण आता पहिल्या स्टार्टिंगला जात आहोत आणि पहिला जो फोटो आहे तो इथे सिलेक्ट केलेला आहे. त्या स्टार्टिंग पोझिशनला आपण इथे इफेक्ट देणार आहे. जर आपण एंड पोझिशनला ठेवलं तर आपल्या एंड पोझिशनला इथे इफेक्ट जाईल. तर आपण स्टार्टिंग पोझिशनला इथे आपला जो कर्सर आहे तो ठेवलेला आहे आणि तो फोटो इथे सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर खाली जे तिसरा क्रमांकाचं ऑप्शन आहे इफेक्ट्स, त्यावर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण इथे पुढे जाणार आहोत. पुढे जाऊन इथे आपल्याला जिटलचं जिटल वन हे जे ऑप्शन आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर टिकमार्कच्या चिन्हावर येथे क्लिक करत आहोत. नंतर आपण सेकंड फोटो येथे दुसरा फोटो सिलेक्ट करणार आहोत आणि आपल्याला पुन्हा इफेक्ट्समध्ये जाऊन येथे आपण हे जे जिटल टू जे ऑप्शन आहे ते इथे सिलेक्ट करत आहोत. त्यानंतर आपल्याला पुन्हा टिकमार्कच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण तिसरा फोटो सिलेक्ट करत आहोत. नंतर आपण पुन्हा इथे इफेक्ट्समध्ये जाऊन येथे जिटल फोर जे ऑप्शन आहे ते आता इथे आपण सिलेक्ट करत आहोत.
त्यावर झाल्यानंतर त्यावर झाल्या क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे टिकमार्कच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. नंतर आपण पुढे जात आहोत. पुढे गेल्यानंतर आपले जे चौथ्या क्रमांकाचा फोटो आहे तो आपण आता इथे सिलेक्ट करत आहोत. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुन्हा इफेक्टमध्ये जाऊन पुढे येथे येऊन हे जे स्लाइड टूचं ऑप्शन आहे ते आपण येथे सिलेक्ट करणार आहोत. ओके, त्यानंतर आपल्याला पुन्हा टिकमार्कच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता येथे पुढे आपल्या प्रत्येक फोटोला कोणते इफेक्ट्स वापरायचे आहेत ते तुम्हाला मी सांगतो, परंतु त्यापूर्वी मित्रांनो माझी एक तुम्हाला विनंती आहे की आपल्या या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि कमेंट करा. तसेच आपला हा जो यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. तर मित्रांनो, आता मी येथे पुढे जात आहे आणि हा पाचव्या क्रमांकाचा फोटो येथे सिलेक्ट करत आहे. त्यानंतर इफेक्ट्सवर जाऊन मी येथे तुम्हाला हा जो येथे इफेक्ट दिसत आहे बिट्सचा तो इथे सिलेक्ट करायचा आहे. तो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे टिकमार्कच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. नंतर सहाव्या फोटोसाठी तुम्हाला इथे पुन्हा इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि इथून तुम्हाला पुढे सगळ्यात पुढे येथे हा ग्लिचचा जो ऑप्शन दिसत आहे ग्लिच टू, तो आपण इथे सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर तुम्हाला टिकमार्कच्या चिन्हावर इथे पुन्हा क्लिक करायचं आहे. आता मी इथे सातव्या क्रमांकाच्या फोटोवर जात आहे आणि इथे इफेक्ट्समध्ये जाऊन तुम्ही पुढे पाहू शकता की हा जो इथे फजीचा जो ऑप्शन आहे तो मी इथे सिलेक्ट करत आहे. त्यानंतर अप्लायवर क्लिक करायचं आहे टिकमार्कच्या चिन्हावर. त्यानंतर आपण आठव्या क्रमांकाचा फोटो इथे सिलेक्ट करत आहोत. त्यानंतर आपल्याला येथे हा जो कुठे गेला शेकचा जो ऑप्शन दिसत आहे झूमवाला, शेकच्या बाजूला झूमचा ऑप्शन दिसत आहे तो इकडे आपण सिलेक्ट करत आहोत. त्यानंतर टिकमार्कच्या चिन्हावर इथे क्लिक करत आहोत. त्यानंतर आपल्याला नवव्या क्रमांकाच्या फोटोवर यायचं आहे आणि येथे इफेक्टमध्ये जाऊन आपण आता पुढे हा एक जो ब्लॅक व्हाईटवाला जो ऑप्शन आहे व्हाईट तो आपण येथे सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर टिकमार्कच्या चिन्हावर इथे क्लिक करणार आहोत. नंतर आपल्याला दोन फोटो बाकी राहिले आहेत, त्यासाठी आपण इफेक्ट देणार आहोत. तो आता हा जो ऑप्शन आहे त्या मी आता इफेक्टवर क्लिक करत आहे. त्यानंतर स्पिन आपल्याला घ्यायचा आहे. ओके, स्पिन घेतल्यानंतर आपल्या टिकमार्कच्या चिन्हावर इथे क्लिक करायचं आहे. नंतर आपण लास्टचा फोटो घेणार आहोत, त्यावर पुन्हा आता स्पिन इकडे इफेक्टवर क्लिक करून आपल्याला हा जो ड्रॉपवाला ड्रॉप आपण घेणार आहोत, ड्रॉप नंबर वन अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला टिकमार्कच्या चिन्हावर इथे क्लिक करायचं आहे. म्हणजे आता इथे सगळे इफेक्ट्स आपले वापरून झालेले आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता सगळे इफेक्ट आपण इथे यूज केलेले आहेत. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे जे वरती जे म्युझिकचं ऑप्शन दिसत आहे ॲड म्युझिक, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर म्युझिकवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये येथे जो पण येथे म्युझिक सेव्ह केलेली असेल ती तुम्हाला येथे टाकायची आहे. त्याकरिता तुम्हाला उजव्या बाजूला वरती तिसऱ्या क्रमांकाचं माय म्युझिकचं ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला येथे तुमच्या गॅलरीमधून एखादी म्युझिक येथे घ्यायची आहे. येथे तुम्हाला आता फाईल ॲपवर क्लिक करायचं आहे. फाईल ॲपवर क्लिक केल्यानंतर येथे खाली ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे तुम्हाला विविध ऑप्शन्स पाहायला मिळतील. म्हणजे तुम्ही फाईलच्या ऑप्शनवर येऊन पोहोचाल. येथे तुम्हाला तुमचा जो ऑडिओ तुम्हाला येथे म्युझिक जी लावायची आहे ती तुम्ही जिथे पण ठेवलेली असेल तिथून ती सिलेक्ट करायची आहे. माझी जी डाउनलोड्समध्ये आहे तुम्ही येथे पाहू शकता पहिल्याच क्रमांकाचं जे आहे ती माझी म्युझिक आहे, स्वॅगसे स्वागत, ती मी आता इथे सिलेक्ट करत आहे. ती तुम्हाला येथे एखादा फोल्डर बनवून तुम्ही ॲड करू शकता किंवा माय म्युझिकमध्ये येथे ॲड करू शकता. मी सध्या इथे माय म्युझिकमध्ये येथे ॲड करत आहे. ती ॲड झालेली आहे. आता मी माय म्युझिकवर क्लिक करत आहे आणि तिथून जी मी आता येथे सेव्ह केलेली ती मी येथे म्युझिक सिलेक्ट करत आहे. तुम्ही ती पाहू शकता, ती पहिल्याच क्रमांकाची आहे. ती मी आता इथे यूज करत आहे. यूजवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता ती म्युझिक येथे आलेली आहे. त्यानंतर आपल्याला खाली टिकमार्कच्या चिन्हावर इथे क्लिक करायचं आहे जेणेकरून ती म्युझिक येथे अप्लाय होईल. तुम्ही इथे पाहू शकता की ती म्युझिक येथे अप्लाय झालेली आहे. मी आता तुम्हाला सध्या इथे व्हिडिओ प्ले करून दाखवतो तात्पुरती. हे बघा, येथे व्हिडिओ येथे म्युझिक अपलोड झालेली आहे आणि आपला जो सर्व एडिटिंग आहे ती येथे झालेली आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती जे उजव्या बाजूला वरती जे ऑप्शन दिसत आहे त्यावर येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आपण जे रिझॉल्युशन आहे ते one zero eight zero P ठेवणार आहोत आणि एफ पी एस थर्टी ठेवणार आहोत आणि ॲव्हरेज बीट रेट हा थर्टीनचा अशा जो आहे बाय डिफॉल्ट तो ठेवणार आहोत. एवढं झाल्यानंतर तुम्हाला इथे एक्सपोर्टवर क्लिक करायचं आहे. एक्सपोर्टवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो ही जी व्हिडिओ आहे ती एक्सपोर्ट होईल आणि तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल. तर मित्रांनो आता ही व्हिडिओ येथे सेव्ह होत आहे आणि व्हिडिओ येथे सेव्ह झालेली आहे. व्हिडिओ पूर्णपणे सेव्ह झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे डनवर क्लिक करायचं आहे आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या फोटोपासून तसेच म्युझिक आणि इफेक्ट्सचा वापर करून एकदम अट्रॅक्टिव्ह अशी इंस्टाग्राम रील कशा प्रकारे बनवू शकतो ते शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.